अमित शाह सरकार, मोदी सरकार, निवडणूक आयोग, निवडणूक आयोग. अरे, मताची हेराफेरी करणाऱ्या भारतीय जनता पार्टी सरकारचा, मताची हेराफेरी करणाऱ्या निवडणूक आयोगाचा, बोगस मतदार याद्या बनवणाऱ्या निर्वाचन आयोगाचा, या आयोगाचं करायचं काय?
केलेला आहे निमलष्करी दलांनी. आपण त्याचा सुद्धा निषेध इथं करणार आहोत. आपलं कलंकित मंत्री, भ्रष्टाचार या मंत्र्याच्या विरुद्ध आंदोलन झालं. एक 5 मिनिटाचं आंदोलन, आता 1 वाजता ते आंदोलन आपलं संपलेलं आहे. दुसरं आंदोलन आपण लगेच आता सुरू करू. जे दिल्लीमध्ये ज्या पद्धतीनं निमलष्करी दलानं किंवा केंद्र सरकारने ज्या पद्धतीनं खासदारावर उत्तर देण्याच्या ऐवजी कारवाई केली जाते, त्याचा निषेध सुद्धा आपण करू. आता हे बॅनर ठेवून द्या, आता आपण हे बॅनर ठेवून द्या. आता हे आंदोलन संपलं.
कशा पद्धतीनं घोळ झालेला आहे. एकाच घरामध्ये 10 बाय 10च्या 90-90 लोक राहतात. 70 वर्षाची एक वृद्धा फॉर्म 6 भरते. खरं तर फॉर्म 6 हा 18 वर्ष, 19 वर्ष, 20 वर्ष जो पहिल्यांदा मतदार आहे त्याच्यासाठी आहे. अनेक मतदार हे वेगवेगळ्या राज्यामध्ये आहे, महाराष्ट्रात आहे, उत्तर प्रदेशमध्ये आहे, बिहारमध्ये आहे. असे अनेक कारणं देऊन मतदार यादी फुगवली गेली होती आणि हे मतदार सगळे भारतीय जनता पार्टीला मतदान करत होते. त्याचा भांडाफोड राहुल गांधींनी 4 दिवसापूर्वी केला आणि त्याचा जबाब विचारण्यासाठी आज त्यांनी संसद ते निवडणूक आयोग अशा पद्धतीनं मोर्चा ठेवलेला होता. 300 खासदार इंडिया आघाडीचे त्याच्यात जाणार होते, गेलेले होते, परंतु निमलष्करी दल आणून त्यांच्यावर कारवाई केली गेली. खरं तर 300 खासदार दिल्लीच्या रस्त्यावरून जाणं फार मोठी गोष्ट नाही. दिल्ली मोठी राजधानी आहे, रस्ते मोठे आहेत, परंतु हे सरकार या मोर्चाला घाबरलेलं आहे. या भूमिकेला उत्तर हे सरकार देऊ शकत नाही आणि म्हणून त्यांच्यावर अटकेची कारवाई होती. त्याचा निषेध शिवसेना संभाजीनगर जिल्हा इथं करते. इथं माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब, माजी आमदार मान्य उदयभाऊ राजपूत, राजूजी राठोड, राजूजी वैद्य, विजयजी साळवे, महिला आघाडीच्या आमच्या औलवारताई, देवताई, दातारताई, राखीताई, पगारेताई या आमच्या महिला सुद्धा इथं आहेत. आणि या सगळ्यांच्या वतीनं शिवसेना संभाजीनगर जिल्हा या घटनेचा सुद्धा तीव्र निषेध करते. अशा पद्धतीनं या मतदार याद्या निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीचं बटीक झालेलं आहे आणि म्हणून त्याचा निषेध सुद्धा आम्ही निदर्शने करून इथं करत आहोत. मी खैरे साहेबाला विनंती करेल की आपण 2 शब्द मार्गदर्शन करावं.
राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षाचे म्हणजेच त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे 300 खासदार म्हणजे राज्यसभा आणि लोकसभा मिळून ते खासदार आहेत. नाही हे लोक म्हणतील 300 कुठे यांचे, पण 300 खासदार त्या ठिकाणी मोठा मोर्चा काढला. आणि राहुल गांधींनी यांनी ज्या इलेक्शन कमिशनच्या बाबतीत जे काही उद्गार काढले, जे काही माहिती काढली, ती माहिती त्या ठिकाणी आता दोन्ही कर्नाटक निर्वाचन आयोग आणि देशाचे हे सुद्धा घाबरले आहेत. परंतु या ठिकाणी मोदी घाबरले नाही. मोदींना कसं घाबरायचं ते आता जनता ठरवेल. ज्याप्रमाणे आताच एका माझ्या मित्राने सांगितलं, बांगलादेशामध्ये ज्या पद्धतीने पुढे लोक गेले, आत घुसले, महाराष्ट्रात किंवा देशात भारतामध्ये सुद्धा त्या ठिकाणी असं होऊ शकतं हे तुम्ही नाकारू शकत नाही, कारण जनता तर रस्त्यावर उतरलेली आहे. आज महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात जिल्ह्या जिल्ह्या ठिकाणी हे आंदोलन चालू आहे. ज्या कलंकित मंत्र्यांना हे काढत नाही, आमच्या सर्व आमदारांनी त्या ठिकाणी विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये मांडलं. Ambadas Danve यांनी त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नोटांचाही दाखवलं. अनिल परब यांनी तर त्या ठिकाणी ज्या पद्धतीने एक राज्यमंत्री, गृहराज्यमंत्री, कलंकित राज्यमंत्री त्यांनी स्वतःच्या आईवर डान्स बार चालू केला आणि जवळपास 22 महिला त्या ठिकाणी पकडल्या गेल्या. हे सगळं असताना सुद्धा मुख्यमंत्री काहीच करू शकत नाही. मुख्यमंत्री का हतबल झाले हे मला या ठिकाणी विचारायचं त्यांना इथून आपल्या सर्वांच्या याच्याखाली. म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे, आता महाराष्ट्रामध्ये संपूर्णपणे जोरदारपणे आंदोलन सुरू झालेलं आहे. संपूर्ण जिल्ह्यात माननीय उद्धव साहेबांनी आदेश दिलेला आहे की हे आजच आंदोलन नाही, आता पूर्ण हे सतत आंदोलन हे सरकार जाईपर्यंत, त्या ठिकाणी आंदोलन आम्ही करत राहू. मी या ठिकाणी हे सांगेल की शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला सर्वांना आंदोलन न्याय हक्क मिळवण्यासाठी आपण जोरदारपणे लढा, तर आपण हे लढत आहोत. आज या ठिकाणी जे प्रत्यक्ष आमच्या या सगळ्यामध्ये Ambadas Danve यांच्या त्या संयोजकाखाली जे काही आता आपण पाहिलेलं आहे, जे बाटलीमध्ये, नोटामध्ये, पत्त्यामध्ये हे सगळं दाखवलं, ते सगळं जनतेने पाहिलं. आता हे सगळे ठिकठिकाणी आम्ही दाखवणार आहोत, म्हणजे जनतेला कळलं पाहिजे की हे काय चाललं. तुमच्या चॅनलच्या माध्यमाद्वारे लोकांना कळलं की हे काय चाललं, किती भ्रष्ट राज्यकर्ते किती भ्रष्ट आहेत, किती भ्रष्टाचार करतात, तरी मुख्यमंत्री काही बोलत नाही. आणि म्हणून त्या मुख्यमंत्र्यांना मी विचारू शकतो, तुम्ही पण याच्यात सामील आहात का, असं तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारतो. परत एकदा मी माझ्या सर्व शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी जे आपले आलेले आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सर्व पदाधिकारी, आमचे पुरुष, महिला, युवा सगळ्यांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आता हे फक्त आजच नाही, आता इथून आपल्याला पुढे सतत हे आंदोलन करत राहायचं महाराष्ट्रामध्ये, आणि आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी जोरदारपणे साथ द्यावी ही विनंती करतो.